श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 6 मेला श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्ताने आपण या दिवशी कोणत्या सेवा कराव्यात, तसेच 11 किंवा 21 दिवसाचे तारक मंत्राचे अनुष्ठान कसे करावे की ज्यामुळे आपले जे काही अडचणी, अडथळे, संकटे आहे ते पूर्णतः दूर होतील. tarakmantra शब्दातच त्याचा अर्थ दडलेला आहे. तारक म्हणजे तारून नेणारा, प्रत्येक संकटातून वाचवणारा, कोणत्याही संकटातून दुःखातून तारून नेणारा मंत्र म्हणजेच tarakmantra. हा मंत्र म्हणजेच साक्षात स्वामींचे चमत्कारिक बोलच आहेत. आज प्रत्येक व्यक्तीला काही ना काही चिंता आहे. कोणी आजाराने त्रस्त आहे, कोणावर काही संकट आलेलं आहे, तर कोणी काळजीत आहे. अशावेळी ही सर्व संकटे दुःखे तारण्यासाठी स्वामींनी हा tarakmantra आपल्याला दिला आहे. स्वामींच्या या तारक मंत्राला इच्छापूर्ती किंवा भयमुक्त मंत्र असे देखील म्हणतात. श्री स्वामींच्या तारक मंत्रामध्ये प्रचंड शक्ती आहे. खूप प्रभावी आणि प्रचलित अशा या तारक मंत्राचे नामस्मरण दररोज लाखो भाविक करत असतात आणि विशेष म्हणजे प्रत्येकाला अनुभव देखील येत आहे. तर तुम्हाला देखील असा अनुभव पाहिजे असेल तर तुम्ही देखील 11 किंवा 21 दिवसाचे अनुष्ठान ठेवून tarakmantra जरूर म्हणू शकता. 6 मे पर्यंत स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत स्वामी महाराजांचा tarakmantra म्हणायचा आहे. मग संकल्प करून ही सेवा कशी करावी याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामी महाराजांची कोणतीही सेवा जर आपल्याला करायची असेल तर स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ही आपल्या घरामध्ये असायलाच हवी. जेव्हा स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरामध्ये असते ना, तेव्हा कोणतंही संकट हे आपल्यावरती येत नाही. स्वामी महाराज ते संकट स्वतःवरती घेत असतात. तर आपण सेवा कधीपासून करायची? मग तुम्ही येत्या 26 एप्रिलपासून 6 मेपर्यंत ही सेवा करू शकता. मग 11 दिवसाचे अनुष्ठान करू शकता किंवा तुम्ही 21 दिवसांची सेवा देखील करू शकता. अगदी आजपासून जरी तुम्ही या सेवेला सुरुवात केली तरी पण चालेल. फक्त सेवा करताना आपण एक नियम धरायचा आहे. तुम्ही सकाळी सेवा करा किंवा सायंकाळी करा, तुम्ही रोज ज्या वेळेमध्ये सेवा करता त्याच वेळेमध्ये आपल्याला ही तारक मंत्राची सेवा करायची आहे. मग सकाळी 10 ते 11 किंवा कोणताही टाईम तुम्ही धरू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला सेवा करायची नाही, कारण की ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. मग इतर कोणत्याही वेळेमध्ये तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही tarakmantra हा म्हणू शकता. ही सेवा करण्याअगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे. स्वामी माऊलींना आपल्याला सांगायचे आहे की तुम्ही किती दिवसाची सेवा करणार आहात, 21 दिवसाची किंवा 11 दिवसाची. आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला थोडंसं शुद्ध जल घ्यायचं आहे.
थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे, हळदी कुंकू त्यावरती अर्पण करायचं आहे, एक फूल ठेवायचे आहे आणि तुम्हाला तुमचे गोत्र सांगायचं आहे. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती स्वामी महाराजांना सांगायची आहे. तसेच तुम्ही ही सेवा किती दिवस करणार आहात ते देखील तुम्ही माऊलींना सांगायचे आहे. आणि नंतर हे पाणी आपल्याला ताम्हणामध्ये सोडायचं आहे. ताम्हणामध्ये टाकलेलं पाणी आपण तुळस सोडून दुसऱ्या कोणत्या पण झाडाला तुम्ही टाकू शकता. नंतर आता आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. आपण ही सेवा सुरू करण्यापूर्वी एक नारळ आणि खडीसाखर स्वामी माऊलींना अर्पण करायचं आहे किंवा तुमच्याजवळ जर केंद्र असेल तर केंद्रामध्ये देखील तुम्ही खडीसाखर आणि नारळ ठेवून येऊ शकता. अगदी मनापासून आणि श्रद्धेने तळमळीने स्वामी माऊलींना तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे, घरामध्ये कोणी आजारी असेल किंवा तुम्हाला काही पाहिजे असेल, मुलांबाबत काही इच्छा असेल ती माऊलींना तुम्ही सांगायची आहे आणि नारळ आणि खडीसाखर केंद्रामध्ये ठेवून यायची आहे. केंद्रामध्ये ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही स्वामी माऊलींपुढे घरामध्ये ठेवलं तरी पण चालेल. फक्त तुम्ही जेव्हा पण केंद्रात जाशाल तेव्हा आपल्याला हे नारळ आणि खडीसाखर केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये ठेवून यायचं आहे. अगदी तुम्ही हे कधी पण ठेवू शकता. आता आपण हे नारळ आणि खडीसाखर ठेवल्यानंतर आपल्याला tarakmantra म्हणायला सुरुवात करायची आहे. आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, अगदी शुद्ध जल घ्यायचं आहे. आपला उजवा हात त्यावरती ठेवायचा आहे. प्रथम एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. आणि तेही नसेल तर तुम्ही फक्त शुद्ध तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपली जी काही सेवा आहे ती सेवा फक्त तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने करायची आहे. तसेच दररोज tarakmantra म्हणण्याच्या अगोदर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती स्वामी माऊलींना सांगायची आहे आणि मग tarakmantra म्हणायला सुरुवात करायची आहे. आपण tarakmantra 11 वेळा म्हणायचा आहे. आपण त्या तांब्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि tarakmantra अगदी श्रद्धेने मनापासून म्हणायचा आहे. मोठ्या आवाजामध्ये आपल्याला tarakmantra म्हणायचा आहे. आणि ज्यांना हा tarakmantra म्हणण्यासाठी अवघड वाटत असेल तर त्यांनी मोबाईलवरती हा tarakmantra लावून देऊ शकता. तुम्ही याचे श्रवण केले तरी पण चालेल. पूर्ण tarakmantra म्हणून होईपर्यंत आपला उजवा हात हा तांब्यावरतीच पाहिजे. tarakmantra म्हणून झाल्यानंतर आपण तांब्यावरचा हात काढायचा आहे. आता हे तारक मंत्राचं जे काही तीर्थ आहे ते आपल्याला आपल्या घरातील सर्वांना ग्रहण करायला द्यायचं आहे. अगदी घरातील लहान असो, छोटे असो, मोठे असो, सर्वांना हे तीर्थ तुम्ही द्यायचं आहे. यामध्ये साक्षात स्वामी माऊलींचा आशीर्वाद आहे. घरामध्ये जर एखादी व्यसनाधीन व्यक्ती असेल तर तिला देखील तुम्ही हे तीर्थ जरूर द्यायचं आहे. आणि जर ती व्यक्ती ग्रहण करायला नकार देत असेल तर तुम्ही तिच्या न कळत तुम्ही हे तीर्थ त्याला द्यावे, ज्यामुळे स्वामी माऊलींचा आशीर्वाद हा मिळेल. तसेच त्यांना जे काही व्यसन लागलेलं आहे ते देखील दूर होईल. तुम्ही हे जे काही तीर्थ आहे ते तुम्ही हंड्यामध्ये, माठामध्ये देखील टाकू शकता की ज्यामुळे सर्व व्यक्ती हे तीर्थ ग्रहण करतील. अगदी जे व्यक्ती स्वामी माऊलींना मानत नाही किंवा ज्यांचा देवावरती विश्वास नसेल अशा व्यक्ती देखील हे तीर्थ ग्रहण करतील.
तुमच्या मुलांची जर प्रगती होत नसेल तर मुलांना देखील हे तीर्थ जरूर द्यावे. एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला देखील तुम्ही हे तीर्थ द्यायचंच आहे. घरामधील लहान मुलांना देखील द्यायचं आहे की ज्यामुळे त्यांचं देखील आजारपण देखील दूर होईल व बुद्धी देखील कुशाग्र होईल. तसेच यामधील थोडंसं तीर्थ आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. मग घरामध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, गॅलरीमध्ये आपण हे तीर्थ थोडंसं टाकायचं आहे की ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा जी काही आपल्या घरामध्ये असेल ती देखील दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती पडतो, आपल्या मुलांवरती पडतो. मग आपली प्रगती कुठेतरी खुंटत असते किंवा बाहेरून आपण भरपूर वस्तू घरात आणत असतो, त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा येत असते. तसेच घरामध्ये जर अडगळीच्या वस्तू असतील तर त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा येत असते. तर ही जी काही नकारात्मक ऊर्जा जर आपल्या घरामध्येच नसेल ना तर आपली प्रगती ही निश्चितच होणार आहे. त्यामुळे तुम्ही हे तीर्थ रोज 11 दिवस किंवा 21 दिवस घरामध्ये शिंपडायचंच आहे, ज्यामुळे स्वामी माऊलींचा आपल्याला आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.